मंडळी, चिलापी मासा म्हटलं की सगळ्यात पहिलं तोंडाला पाणी सुटतं. त्यातही नदीमध्ये मिळणारा मासा म्हणून चिलापी हा प्रसिद्ध आहे. त्यातच उजनी धरण आणि भिगवण परिसरात या माशाला खाण्यासाठी लोक अगदी लांबून येत असतात. त्यामुळे या माशाला एक वेगळंच महत्व आहे. मात्र हा मासा उजनी धरणात आणि भारतात पहिला कोणी आणला माहितीये का? तर तो आणलाय शरद पवारांनी. हो, तुम्ही बरोबर ऐकलाय. चिलापी हा मासा तसा परदेशातला, मात्र या माशाचे काही गुणवैशिष्ट्य आणि त्याचे महत्व पाहता शरद पवारांनी तेव्हा हा मासा महाराष्ट्रात का बरं आणला, कुठून आणि तो का भारतात आणला, चिलापी मासा मूळचा कुठला, त्याला बाहेरील देशात काय बोलतात आणि आज शरद पवारांनी या माशाला भारतात ते उजनीच्या पाण्यात आणून त्यांचं इतकं मोठं अर्थकारण कसं काय तयार केलं, सगळं सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, शरद पवार यांनी चिलापी माशाला भारतात आणि त्यापुढे उजनी धरणात आणलं. त्यानंतर उजनी धरणाला एक वेगळंच महत्त्व प्राप्त झालं. त्यात चिलापीमुळे या संपूर्ण भागात एक मोठं अर्थकारण देखील तयार झालं. आज कोकणातील माशाला पर्याय म्हणून लोक चिलापी खायला भिगवण आणि आसपासच्या भागात गर्दी करतात. मात्र शरद पवारांनी हा मासा कसा भारतात आणला, त्याहून तो उजनीतच का आणला हे तर जाणून घेणार आहोतच, मात्र त्यापूर्वी चिलापी माशाची ही माहिती सुद्धा आधी पाहूयात. चला तर मग वळूयात आपल्या या माहितीकडं. म्हणजे चिलापी हा मासा मूळचा दक्षिण आफ्रिकेच्या पूर्व भागातील आहे. त्याचं शास्त्रीय नाव ओरिओक्रोमिस मोझॅम्बिक असं आहे. दक्षिण आफ्रिकेत हा मासा विविध नावाने ओळखला जातो, मात्र जास्त करून तो तिलापिया या नावानेच ओळखला जातो. दक्षिण पूर्व आफ्रिकेच्या गोड्या पाण्यातील अर्थात तलाव तसेच नद्यांमधील हा मासा आफ्रिकेतही लोकप्रिय आहे. चवीला उत्तम, कमी काटे यामुळे हा मासा तिथे समुद्री माशांच्या तोडीस तोड चालतो. आफ्रिकेतील स्थानिक मासा असल्यानं तिथल्या अनेक नद्या व तलावांमध्ये हा मासा असल्यानं अनेकांच्या दैनंदिन आहाराचा तो भाग आहे. याच माशाला कोलंबियामध्ये ब्लॅक तिलापिया म्हणतात, तर आफ्रिकेत त्याला ब्लू कर्पर नावानेही ओळखलं जातं. आता चिलापी मासा कसा ओळखावा? तर चिलापी हा मासा हलकासा पिवळा आणि धुरकट हिरवा असतो. करड्या कलरची थोडी शेडही असतेच, मात्र या तीन रंगांमध्येही तो वेगवेगळ्या पद्धतीने असतो. तसेच या मास्यामध्ये या तीन रंगांची विविधताही असते. धुरकट पट्टे ही या माशावर असतात. गोड्या पाण्यातील मासा असल्यानं हा मासा चवीला हलकासा गोड असतो. आणि हो, चिलापी प्रचंड खादाड मासा आहे बरं का. मूळचा आफ्रिकेतील असलेला हा मासा इतर माशांपेक्षा खादाड आहे. तो काहीही पचवू शकतो. या माशाला अनेकदा प्रयोग म्हणूनही अनेक देशात वापरलं गेलं आहे. अनेक छोटे मासे हा मासा खात राहतो. त्यामुळे चिलापी जिथे असतो तिथे इतर माशांचं प्रमाण हे खूप कमी असतं. चिलापीचे अनेक प्रकारही आहेत, मात्र मुख्य प्रकार हा उजनीमध्ये आढळतो तोच मासा. बऱ्यापैकी उष्ण वातावरण असलेल्या पाण्यात हा मासा राहतो. या माशाला कमी तापमानाचं पाणी चालत नाही. यातली दुसरी प्रजाती ही कमी तापमानाच्या पाण्यात राहते. साधारण अकरा ते सतरा अंश सेल्सिअस तापमानापर्यंत चिलापीच्या दुसऱ्या प्रजातीचे मासे राहतात. मात्र मुख्य चिलापी हा बऱ्यापैकी उष्ण वातावरण असलेल्या पाण्यातच राहतो. समुद्रातील भागातही चिलापी आढळतो. त्यापैकी साल्टोन समुद्रात चिलापी आढळला जातो. आता चिलापी जगभर कसा पोहोचला तेही पाहूयात.
म्हणजे आफ्रिकेतून चिलापी जेव्हा अनेकांनी आपापल्या देशात नेला तेव्हा त्याला बहुतांश वेळा उष्णकटिबंधीय प्रदेशातच नेला. चिलापीचं गुणधर्म लक्षात घेता हा मासा अधिक आक्रमक आहे. तो इतर माशांसह पाण्यातील अनेक गोष्टी खातो. त्यामुळे जिथे हा मासा जाईल तिथे इतर मासे कमी असतात. मानवी प्रयत्नामुळे हा मासा जगभर तिलापी या नावाने ओळखला जातो किंवा त्याला स्थानिक नाव जोडूनही बोललं जातं. आता शरद पवारांचा तो नक्की किस्सा काय, तर खरं तर शरद पवारांनी हा किस्सा स्वतः सांगितला असल्याने याचे विविध कंगोरे यातून दिसतात. दोन हजार एकवीस साली सोलापूर येथील एका कार्यक्रमात शरद पवार गेले असता गप्पांच्या ओघात त्यांनी आजूबाजूच्या परिसराची विचारपूस केली. शेती, पाऊस, पाणी, राजकीय स्थिती, साखर कारखाने, शाळा, कॉलेजेस या संदर्भात बोलल्यावर विषय उजनीकडे वळला आणि त्या योगाने चिलापीचाही विषय आलाच. त्यावर उपस्थित लोकांना शरद पवारांनी त्या काळी उजनी धरणात चिलापी मासे मीच आणून सोडले होते अशी आठवण करून दिली. व्हिएतनाम या देशातून ते मासे आणले होते असं त्यांनी सांगितलं होतं. व्हिएतनाम चिलापी माशांची मत्स्यशेती करत असल्यानं व्हिएतनामचं नाव ही चिलापीसाठी तेव्हा प्रसिद्ध होतं. आज त्या काही मोजक्या माशांवरून आज चिलापीचे इतकं मोठं मार्केट वाढलं आहे. जसं कोकणातील मासे प्रसिद्ध आहेत तसं गोड्या पाण्यातीलही हा चिलापी उजनी धरणासह आता सगळीकडे प्रसिद्ध झाला आहे. त्यामुळे आता कोकणातील माशांच्या जोडीला चिलापी सुद्धा विक्रीस तयार असतो. मात्र या तिलापियाचे चिलापी नाव कसं पडलं, तर मूळ नाव जरी तिलापिया असलं तरी हा मासा पुढे अनेक देशात नेला गेला. मत्स्यशेतीसाठी हा मासा उत्तम मानला जातो. त्यामुळे अनेक देश या माशाची मत्स्यशेती करतात. गोड्या पाण्यात येणारा तसेच नदी तलावात असणारा मासा म्हणून हा मासा कमी कालावधीत जगभर पोहोचला आहे. या माशाचं मूळ नाव जरी तिलापिया असलं तरी जगभरातील विविध भागात या माशाला तेथील उच्चारानुसारच बोललं जातं किंवा स्थानिक नावावरून या माशाला बोललं जातं. महाराष्ट्रात हाच तिलापिया जेव्हा आला तेव्हा तिलापिया हे तेव्हा उच्चाराला थोडं अवघड वाटणारं नाव सहज सोप्या चिलापी नावावर आलं आणि ग्रामीण व शहरी भागात चिलापी या नावाने हा मासा प्रसिद्ध झाला. आज अनेक ठिकाणी हा मासा खायला लोक गर्दी करतात. भिगवण शहर हे या माशांचं मुख्य शहर. महाराष्ट्रातून अनेक खवय्ये भिगवण इथं हा मासा खाण्यासाठी गर्दी करतात. एरवी समुद्री मासे खाणारे खवय्येही या चिलापीसाठी गर्दी करतात. उजनी धरण तसेच भीमा नदीचे पाणी या चिलापीसाठी योग्य आहे, त्यामुळेच येथील चिलापी महाराष्ट्रात पोहोचते. मात्र ज्या चिलापीबद्दल ही माहिती आहे त्या चिलापीला शरद पवारांनी आणलं असं ते म्हणाले होते. पण मंडळी, चिलापीच्या या एकूणच माहितीबद्दल तसेच शरद पवार यांनी चिलापीला महाराष्ट्रात आणण्याच्या या किस्स्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.